मित्रो, आज केलवली चिक या ठिकाणी चिखल नांगरणी स्पर्धा संपन्न होते आणि या ठिकाणी आलेले नामांकित बैलजोडी, नामांकित गावठी आणि घाटी बैलजोडी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. तसंच एक कोकणामध्ये एक वेगळं काहीतरी आपल्याला पाहायला मिळतं आहे की गौरवदादा कोटकर गाव केलवलीकरांचा आज साज पाहायला मिळतो या ठिकाणी. याचं नाव आहे या बैलाचं झुंजार. चण्या प्रेमी यांच्या दावणीतील एक जबरदस्त बेताचा बादशाह, जबरदस्त मैदानं गाजवले ह्या बैलानं, तोच हा झुंजार. आज याच्या पाठीवरती आपल्याला पाहायला मिळतं आहे मिस you Ranjit sir. मित्रो, खरोखर एक जबरदस्त असं काहीतरी ह्याच्या मागचं कारण असणार आहे. नक्कीच आपण जाणून घेऊया की काय कशासाठी लिहिलं आहे मिस you Ranjit sir. त्याचप्रकारे मित्रो, बैलगाडी क्षेत्रामधला एक जबरदस्त नामांकित हिरा म्हणून जो एक आपल्याला स्वर्गवासी होऊन गेले ते आपले पंढरी शेठ फडके. मित्रो, त्यांचंसुद्धा या बैलावरती जबरदस्त नामउल्लेख केला आहे. पाहूया नक्कीच काय. तर मित्रो, या बैलाचं नाव आहे देवा. मित्रो, आपल्याला पाहायला मिळतात दादा ऋतिक दादा कदम, तर त्यांना संपूर्ण विचारूया. दादा, तुमचं वय काय?
माझा आता अठरा चालू आहे.
ओके. शिक्षण?
शिक्षण आता बारावी.
ओके. बैलगाडी क्षेत्रामध्ये केव्हापासून नाद लागला तुम्हाला सांगाल काय?
बा गौरव दादा यायला लागला तेव्हापासून मी त्याच्यासोबत जायला लागलो, तेव्हापासून नाद लागला.
ओके. आज झुंजार बैलावरती जे आपण नाव लिहिलं आहे, बरोबर, मिस you Ranjit sir, हे नाव कोणी लिहिलं आहे?
आम्हीच दादाने, गौरव दादाने.
ओके. त्याच्या मागचं काय पॉईंट आहे सांगाल काय? म्हणजे असं का लिहिलं वेगळं पण काय सांगाल काय त्याच्यामध्ये?
बैलगाडी मालक होते सर्जाचे मालक.
ओके. तर मित्रो, हे झुंजार बैलाचे स्वतः मालक आहेत गौरवदादा कोटकर. गौरवदादा, हा बैल कुठून खरेदी केला होता?
आम्ही हा रमेश पावसकर आजगे मालक आहेत, त्यांच्याकडून गेल्या वर्षी दिवाळीतून खरेदी केली.
हां, ओके, बैलाची खरेदी किंमत सांगाल काय?
पंचेचाळीस हजार रुपये.
पंचेचाळीस. दादा, ह्या बैलाचं काय पळ बघून खरेदी केला होता सांगाल काय?
पळ म्हणजे बैल चण्याच्या दावणीतला आहे म्हणून आम्ही खरेदी केलेला, म्हणजे मेन गोष्ट सांगायचं तर. आणि छकड्याला बैल फुल पळतो, चिकापेक्षा छकड्याला बैल पळतो फुल.
ओके ओके. बैल तुमच्या दावणीला आल्यानंतर किती गुलाल केलेत बैलाने?
गुलाल असं थोडक्यात हाणली हाणलेला आहे, पण बिंजोडला गुलाल झाले.
ओके. बिंजोडला कुठे पळाला होता बैल?
येऊ साडोली फाटीला.
ओके. काय झालं होतं तिथे?
गाडी लागली होती.
Okay okay.
हा, पण पण ड्रायव्हर सिद्धू गोपाळ.
ड्रायव्हर कोण होते? सिद्धूदादा गोपाळ. दादा, बैलाची खास खासियत काय सांगाल काय?
खास असं काय नाही त्याच्यामध्ये.
ओके. बैला सुट्टीला कसा आहे?
सुट्टी जरा दमवतो.
ओके. आता चिखल नांगरणी स्पर्धेला बैल आपण टाकलाय, बरोबर?
हो.
तर चिखल नांगरणी स्पर्धेसाठी चिखलाला किती पळाला हा बैल? किती मैदाने केली दोन हजार चोवीस?
दोन हजार चोवीसला हे सहावं मैदान आहे.
ओके. सा गुलाल झालेत काय?
गुलाल नाही, थोड्या एक सेकंदा परवा उडाली गाडी.
ओके, आजचं तुमचं होम ग्राउंड आहे, बरोबर का नाही?
हो,
घरचं मैदान आहे, तर या मैदानाबद्दल काय सांगाल?
नाही, मैदान चांगलं आहे. वाडीतल्या लोकांनी, गावातल्या लोकांनी मैदान चांगली सोय केलेली आहे.
ओके,
मैदान एकदम पद्धतशीर आहे.
अ, तुम्ही एक मंडळातला मेंबरच आहेत काय?
हो,
मंड मेंबर असून अ, म्हणजे मैदान अ, मैदान बनवण्यासाठी किती मेहनत घ्यावी लागेल सांगाल काय?
मेहनत म्हणजे आता काय सगळे पोरं असल्यामुळं होऊन जातं, पण मी काही तर नसतो याच्यामुळे.
हां,
मी मुंबईला असतो राहायला.
ओके
मैदान असेल तेव्हा तेव्हा यायचं. घरी आई बाबा बैल बघतात,
ओके. बैलाची जोपासना कोण घरचे घेतात काय?
माझी मम्मी आणि बाबा.
अच्छा. अ, दादा, आज तू या बैलाच्या अंगावरती लिहिलंयस की मिस you Ranjit sir, अ, त्याच्या मागचं काय म्हणजे असं तुला लोकांना संदेश काय द्यायचा सांगशील काय?
हां, नाही ते कसं झालं, रणजित सरांचं म्हणजे जे आपल्या महाराष्ट्रात टॉप लेवलचा बैलगाडा मालक होता तो मुंबईत पण खेळायचा, घाटावर पण खेळायचा, जिकडं कुठं मला तिकडं पण तो खेळला असता. पण कालावधी त्यांना कमी भेटला सध्याच्या ठिकाणी.
ओके
आणि कसं आहे त्याचं विक्रमी म्हणजे जो आता गौतम भाई सर्जा होता ना, तो त्याने विक्रमी खरेदी अख्ख्या महाराष्ट्रात एकसष्ट लाख रुपये कोणी दिले नाही, पण त्या माणसाने त्या बैलाला दिले एकसष्ट लाख रुपये.
ओके
आणि एवढा माणूस भारी आहे ना, आम्ही त्याला भेटलोय पण मुंबईत देसाई गावला बिंदूरला शर्यत जेव्हा होते ना सव्वीस जानेवारीला, तेव्हा आम्ही त्याला भेटलोय. पण एक नंबर माणूस आणि त्याच्यासारखी दोस्ती कुणी करायची नाही.
ओके. बैलगाडी क्षेत्रामधला एक नामांकित हिरा होता दादा.
नामांकित हिरा होता, हिरा होता.
ओके, आज अ, त्यांची आठवण मला वाटतं प्रत्येक अ, शर्यतीमध्ये नक्कीच येते आणि आपल्या कोकणपट्ट्यामध्ये त्यांचं गाणं तर नक्कीच असतं, बरोबर का नाही?
नक्की असतं प्रत्येक मैदानात.
ओके, तर अ, जे काय झालं ते बरोबर खरोखर म्हणजे चुकीचंच झालं.
चुकीचं चुकीचं
ओके, अ, तर दादा तुला काय लोकांना काय संदेश द्यायचा आहे की बैलगाडी क्षेत्रामध्ये अशा गोष्टी?
नाही, कसं हे क्षेत्र चांगलं आहे, पण सगळे घडून मिळून राहिले तर चांगलं आहे. कोण विरोधी विरुद्ध होतात, मग नंतर ते आपापसात भांडणं झाल्यामुळे मग ते उद्या सगळ्यांना त्रास आहे.
बरोबर
त्याच्यामुळे हे इतकी कुणी पायरी करायची नाही की आपण मर्डर बिडर करतो. आता ही म्हणजे रणजित सरांची म्हणजे लांछनास्पद गोष्ट आहे की जे नाही व्हायला पाहिजे होतं ते झालं.
बरोबर. ओके,
पण आता काय देवाच्या पुढं कोणतं काय चालत नाही.
बरोबर. दादा, अ, रणजित सर स्वर्गवासी झाले, बरोबर?
हो,
तर त्यानंतर तुम्ही त्यांच्या तिकडे गेला होतात काय गावाकडं?
गावाला नाही गेलो, पण ते सव्वीस जानेवारीला आम्हाला तिकडे तिथे भेटले होते.
ओके ओके ओके, ठीक आहे. अ, तर आपण आता मित्रो देवा बैला सॉरी झुंजार बैलाबद्दल आपण माहिती घेतली. थोडक्यातच आपण त्याच्या जोडीला आज पळणार आहे देवा म्हणून त्याच्याबद्दल थोडक्यात जाणून घेऊया. तर मित्रो पाहतोय हा देवा. अ, गौरवदादा, हा बैल पण आपल्या दावणीचाच आहे काय?
हो हो, आपल्या गावात
अ, आपल्या दावणीला अजून असे किती जनावर आहेत सांगाल?
अजून एक घरात आहे, पण बारका आहे तो, छोटा आहे.
ओके, तालीम वगैरे चालू आहे का त्याची?
नाही, तालीम नाही अजून, छोटा आहे एकदम, छोटा झाला, दोन वर्षाचा आहे.
ओके. अ, गौरवदादा, ह्या बैलाच्या पाठीवरती लिहिलं आहे की miss you Phadke sir. Phadke sir म्हणजे नक्की कोण सांगाल काय?
फडके शेट, फडके शेट लिहिले, दादा सरकार,
आ पंढरी शेठ फडके सर मित्र आहे. अ, पंढरी दादा सरकार.
दादा सरकार.
अ, दादा, थोडक्यात मला सांगा की त्यांच्याबद्दल अ, काय सांगाल?
ते पण टॉपचेच गाडा मालक होते मुंबईतले.
ओके.
म्हणजे त्यांच्यासारखं बिंजोड क्षेत्र त्यांनी फुल गाजविलं आहे.
ओके ओके
दहा नंबरची त्यांची गाणी बिणी पण भरपूर आहेत. म्हणजे माणूस तो पण माणूस चांगला होता. अशी म्हणजे धाग्यावर कधी शरीर खेळला नाही, चिडाचिड नाही, काय नाही काय नाही. माणूस एक नंबर होता तो पण.
बरोबर. म्हणजे दोन देव माणूस अ, आपल्या.
हा, ह्या ह्या दोन हजार चोवीस मध्ये आपल्या शरीर क्षेत्राला म्हणजे दोन तीन दिवस अं, काळे दिवस आले. परत ह्या दोघांना सोडून आनंद तारेकर ते पण अं, चांगले होते, ते पण गेले आता काय.
ओके. अ, नक्कीच. दादा, हे कपाळावरती काय काढलंय?
हे त्रिशूळ आहे.
ओके, त्याच्या मागचं काय म्हणजे अ, सांगाल काय की की कुठच्या बैलाच्या असं हे केलंय काय?
नाही, असं काय नाही, शंकराचं त्रिशूळ आहे ते नाव आहे.
ओके, म्हणजे शंकर म्हणजे मित्र ज्याचं वाहन नंदी आहे, म्हणून दादाने एक जबरदस्त असा लोकांना संदेश देण्याचा प्रयत्न केला आहे. खरोखर दादा, तुझ्या प्रयत्नांना यश नक्कीच मिळेल. तुझ्या पुढील वाटचालीसाठी आपल्या या फक्त भटकंती या चॅनलकडून लाख लाख शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद. तुम्ही पण वेळात वेळ काढून आमची मुलाखत घेतली, त्यामुळे तुमचं पण धन्यवाद.
Thank you.